तर नमस्कार मित्रांनो, आणि रात्रीचे वाजलेत, किती वाजलेत रे? 3 वाजाय आलेत आणि आम्ही आहोत मासं पकडतो. आपलं संत काय ते बघा, मिनी आहे आणि पाव्या. तर आता आमचा तिसरा टाईम आहे मासं काढायचा. 2 वेळा काढले आणि आता तिसऱ्या वेळेला काढतोय. तरी व्हिडिओ सुरू करण्याआधी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन करा, ज्या कारणाने मी नवनवीन व्हिडिओ अपलोड करत आहे त्या तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि आपण चाललो आहे पिशवी घेऊन बघा वल्गणीचे मासे पकडायला. तर मागच्या वेळा आपल्याला 2 मजबूत मासे भेटलेत, ते पण जाडे जाडे, पाती वगैरे सगळा काय होता. आणि आता बघूया किती भेटतात. तरी आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि अशाच कोकणातल्या नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलमध्ये बघायला मिळतील तुम्हाला. आणि खूप रिस्की काम आहे रात्रीचे मासे पकडणे, पण आमचा एक रायडर आहे, आमचा मित्र मिनेश, मासं पकडण्यात एकदम माहीर आहे आणि त्याला सगळा माहिती आहे इकडचा. तर ते त्या साईडला जात आहेत. पिशवी ही घे पव्या, थांब थांब थांब. अरे दोघं जण बघा इकडं चाललेत, तिकडं पलीकडे चाललेत आणि मी इकडूनच बॅटरी दाखवतो. एकच घे, ही पिशवी ठेव इथं. तर ते पलीकडे चाललेत आणि पलीकडे एक झिला आहे, असं तुम्हाला दाखवतो मी व्हिडिओमध्ये की कशा प्रकारे झिला लावलेला आहे. आणि आपण पुढे व्हिडिओ बघतच राहाल की आम्हाला किती मासे भेटले. सकाळी मी घरी गेल्यावर दाखवतो की मासे कसले मजबूत आहेत, जाडे जाडे. आणि पव्या आणि मिन्या चालला आहे तिकडे. मित्रांनो, मी त्यांना बॅटरी दाखवायचं काम करतोय, कारण खूप रिस्की आहे काम. हा काम वल्गणीचे मासे पकडणे खाऊ नये, लोकांना वाटतं खाऊ, पण हे खूप डेंजर आहे. मित्रांनो, एकदम मी तुम्हाला मोठा हा नदीचा व्ह्यू दाखवतो की कसला व्ह्यू आहे, बघायला एकदम डेंजर आहे आणि रात्रीचा एकदम बेकार सीन वाटतो. हे बघा मित्रांनो, रशी बांधलेली आहे आणि रशीला झिला आहे. तो आता मिन्या काढतोय बघा, क्लिअर बघा व्हिडिओमध्ये. त्या व्हिडिओमध्ये तो बघा झिला दिसतोय.
तो बघा मिन्यान काढला आणि मासे बघा, ते बघा, मी झूम करून दाखवतो. हे बघा मासे कसले तडफडतायत. आता पिशवीमध्ये टाकतोय मिन्या मासं. कमसे कम 4-5 किलो माल्याचे मासे त्या मिन्याच्या हातात बघा. आपण पिशवी इकडे आल्यावरती बघूया प्रत्यक्षात की कशा प्रकारे रात्रीचा सीन आहे हा. आणि पाणी बघा, इकडचे 2 जिले काढायचे आहेत. हा ढव आहे मोठा बघा, हा असा मोठा ढव आहे, पाणीच पाणी आहे. आणि खूप रिस्की काम आहे, लय डेंजर. मासे खायला वाटतात गोड, पण लय बेकार. मित्रांनो बघा मटेरियल किती आलाय आपला.
2 किलोच्या वर आहेत.
हा ना, बघा मासा बघा कसला आहे जिवंत. एक हातात दाखव ना विन्या, जाडावाला दाखव, जाडावाला.
अरे पटकन खाली पडायचा.
नाही पडणार. बघा कसला मासा आहे, जबरदस्त मासा साईज आहे.
मालिया.
मालिया. चला तर दुसरं आपण काढायचं आहे आपल्याला.
हो ठीक आहे, इथनं रपरप काढा.
बघा पिशवी घे. हा बघा, ती घेतोस त्या पिशवीत टाकतोयस.
ती आलू नको, मानाची पिशवी आहे ती एकाच पिशवीच्या पहिलं घ्या.
हा मानाची पिशवी हलवू नको. पाणी कमी झाला.
आणि लय कमी झाला ना, पाऊस पडावा त्या भोवती काही पाऊस नाही. हा लावला म्हणून कॅमेरा लावला एक पाटा पडलाय.
हा रे
कॅमेरा लागला ना लगेच. अरे येड्या, ही पिशवी घेऊन तुला सांगतील. हे पिशवी काय नेमकी बघ, लावला म्हणून त्यांचा वाजव ना.
चान्सात आलो.
हे पण मस्त मासे पडलं.
ये ये तू बाहेर ये पहिला, नंतर काढू ते. ह्याला गावायचं नाही आणि भस्कन उडी मारून जाईल बाहेर.
अरे पाता पटकन उडेल, तू पाण्यात काय घेतला गेला तो वाटत. पाण्यात नको घेऊ, सुक्यावर काढ ना, मग तुला भेटेल.
तू पटपट काढ मिन्या तूच.
अरे इथं थांबून नाही मग चालत. हे बिलो आज जर असा मारताय मग हाय
हाय बऱ्यापैकी.
तो दे.
मागे पाहताय पाहताय
हा नाही नाही, मले चांगलं. अरे डायरेक्ट मले भेटलं, काय कमी झालं?
मग
लावला म्हणून बरा झाला नाही समजलं ना? असं ठेवा या तो आलो बॅटरी.
हा मेन आहे हा मधला नाही. खतरनाक हा मित्रांनो, हे बघा. हा पाव्या पाती बघ काय आहे, पाती आहे का काय आहे?
हा अरे मलिया बेके केवढा आहे, पाती सोड.
मली आहे. आता व्हिडिओ नीट ठेवते. खतरनाक नाही.
हा
आता भाई गेला ना बरा झाला. आयचं मित्रांनो खतरनाक हा.
हे जरा टिपू
आण बघा मोबाईल ठेव ना, मी दाखवतोय बघा. हा भाई सारखा खावला ना,
इथं लावून मोठी
बाहेर पडतील.
आब हो देवा, काय रे मासं भेटलं आता.
ह्याच्यात लय भेटलं. हा बाई काय दोन आहेत, तीन आहेत.
लावलंच होतं पद्धतशीर दिलं येडे या.
आणि अस्सल मासा आहे मात्र, अस्सल मासा आहे ना.
हा मग
आहे अजून एक वाटतं.
हा बघ, रपरा रपरा मला दिलं द्या.
हा तर मित्रांनो वापस मिन्या लावतोय, वापस जिला लावून ठेवतोय.
बघा वरती धरलेस पिशवी, उडून जातील. हा बरोबर आहे. यात मजबूत भेटलं ना.
पिल्लूला घेऊन जाऊ दे.
इकडे काशी घाला होता रात्रभर. मी बरोबर 6 वाजता येतो. हा, अरे हो हो हो,
त्याला काढून दे रे, त्याचा नको काढू, तुझाच काय तो काढ.
तूच काय करायचं ते रंगरंग कर.
तुझा हात चुकलाय का?
आ
बॉडीला फुल बॉडी आधी घे ना.
असा तुटला ग.
काटा मारला. हा हा,
आणि इकडं मला बघू दे,
काय नाही, हा तिला कोपऱ्यावर
पाता का आहे का नाही?
पाता फुल आहे.
बघू.
पाती किती आहेत?
एकच आहे फक्त.
काय एक दोन आहेत.
आयला पाती बघ केवढी आहे.
हा काय एक आणि मला काय चांगला नाही
हा
मग
हा
काय आईला. थांब थांब,
याच्यात जंक्शन भेटलंय त्या पाती.
आता ह्याच्यातच उडणार. तुम्ही तिकडे पाणी कमी झाला ना, मधल्याच दिला.
हा
हा, आता हा बघ, अशी अशी धरून ठेवायची.
पिलू पिलूला पिलूला दाखव.
हा,
ती आता मोठी होती म्हणून.
मोठी असो नाही तर बारकी असो, पण तो ह्याच्या अनुभव आहे बघ.
बारकी असो. हा,
सगळं मस्त गेलं का नाही बघू. आता लेवल झाली काय
अरे
तर
नाही म्हणजे
किलोभर आहे.
मित्रांनो हे बघा मासा बघा, एक एक मासा बघा कसला आहे. झाडा कुठं आहे का बघा, खतरनाक मासा आहे, एक नंबर जिवंत तो पण. असे मासे कुठं बघितले नव्हते मी.
हे रोज पिलू.
हे बघा पाती आली, पाती एकच भेटली ना.
ते पण एकच आहे ना.
हो
कमी जास्त कुठलं जास्त कुठलं हे का ते
शिफ्टिंग चालले, शिफ्टिंग चाललेत.
तेवढीच लेवल आहे ना. हो, हातात घेऊन बघ, वजन कर.
जास्त
हा ठेव, टाक.